गझलकार सुरेश भट यांची एक गझल रचना नाते. आले रडू तरीही कोणी रडू नये, कोणीच आसवांच्या हाती पडू नये. का जन्म घेतला मी, का दुःख भोगले, हेही घडू नये अन तेही घडू नये. जेथे थकून रात्री सारेच बैसले, पाऊल पांगळ्याचे तेथे अडू नये. झालो तुझ्या व्यथांचा केव्हाच लाडका, तू सांग का तुलाही मी आवडू नये. झालो तुझ्या व्यथांचा केव्हाच लाडका, तू सांग का तुलाही मी आवडू नये. त्यांनी जरी जिभाही छाटून टाकल्या, आवाज श्रृंखलांचा त्यांना नडू नये. व्हावे निरभ्र सारे सांगू नये कदा, कोणी असे स्मितांच्या मागे दडू नये. वाऱ्यावरून येती हाका जरी तुझ्या, तू भेटशील तेव्हा मी सापडू नये. आयुष्य पावसाच्या गावात काढले, आता तरी घराणे माझ्या जडू नये. सारे सुगंध मीही मागेच सोसले, आता कुण्या फुलाशी नाते जडू नये. आले रडू तरीही कोणी रडू नये, कोणीच आसवांच्या हाती पडू नये. नमस्कार. सादरीकरण Shankar kasabe. धन्यवाद.